शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बीड तालुक्यातील आडगाव या ठिकाणी आलेलो आहे. तर या शेतकऱ्यांचं पलीकडे टोमॅटोचं प्लॉट आहे, तसंच बरोबर त्याचबरोबर त्यांची आंतरपीक मोसंबी पण लागवड केलेली आहे त्यांनी, आणि त्यांनी कांदा पण लावलेला आहे. तर पूर्ण जे पीक आहे त्यांचं, जे क्षेत्र आहे त्याच्यासाठी ते SCT वैदिकचा वापर करतात. तर आज आपण त्यांच्या भागात आलेलो आहे, तर त्यांचा काय अनुभव आहे आपण जाणून घेऊ. तर प्रथमतः त्यांचा काय परिचय आपण जाणून घेऊ. सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव चांद खा जब्बार पठाण, राहणार आडगाव, तालुका जिल्हा बीड.
बरं, तर आता आपण तुमच्या टोमॅटोच्या प्लॉटमधून जाऊन आलो, बरोबर आहे.
हा.
टोमॅटोचं प्लॉट एक नंबर आलेलं आहे तुमचं, बरोबर आहे. आता हा कांद्याचा तुम्ही एक फक्त वाफा तयार केलेला आहे मागे, बरोबर आहे.
वाफ तयार.
तर याला पण काय वापरलं तुम्ही?
ह्याला बी हे भेसळ डोस वापर,
बरं, काय वापरलेलं बेसोडसमध्ये?
कृषी अमृत
कृषी अमृत हे
कृषामृत आणि
अं, हे हे ठिबकने soil charger हे गेलं.
R N P
सॉईल चार्जर ते सोडलेले आहे, आणि R N P H
हा,
R N P H दिलेलं आहे.
ते पण दिलेले आहे. म्हणजे तुम्ही सर्व बेसल डोस जो टोमॅटोला टाकलेला आहे
जो टोमॅटोला दिला आहे सेम
हो, तोच.
तोच उरलेला तुम्ही इकडे वापरलेला आहे,
याला फेकलं.
इकडं वापर
बरोबर आहे. तर आज जर कांदा पाहिला सर, किती दिवसाचा कांदा आहे हा?
हे दोन महिने.
दोन महिन्याचा कांदा आहे. तर तुमच्याच बाजूला एक केमिकल प्लॉट आहे कांद्याचा, त्यांच्यामध्ये तुमच्यामध्ये काय डिफरन्स आहे?
हा, अं, लय मोठा डिफरन्स आहे, कारण की पा पात बी अशी नाही हिरवी, मोठी बी नाही झाली आणि का कांदा एवढा मोठा होणार नाही.
हां, बरोबर आहे, मोठा होणार नाही. आता याची जर वाढ पाहिली तर वाढ पण एक नंबर आहे, आणि ग्रीनरी जर पाहिली सर डायरेक्ट
सर, वाढ आहे ना तुमच्या डोक्याबरोबरही नाही.
हां,
डोक्याबरोबर येते. आणि ग्रीनरी बघा ना, आणि ह्याच्यात याची जर पात पाहिली तर तिचा वास आवाज येतो सर, बघा पूर्ण घर भरलेला आहे.
हो,
आणि याची मान बघा, बघा जसं काय वेणी विणल्यासारखं हे याची काय स्ट्रक्चर आहे पूर्ण.
स्ट्रक्चर बघा. हां, स्ट्रक्चर.
आणि याची मान बघा इथून सुरुवात होते सर इथपर्यंत. ही मान जर या कांद्यामध्ये उतरली तर तुम्हाला काय वाटतं सर, किती साईज होईल याची?
तर अर्धा किलोच्या पुढं कांदा, अर्धा किलोच्या.
हा, अर्धा किलोच्या पुढे होईल की नाही?
हा
आणि मुळी बघा ना सर, हे बघा, तरी पण तुम्ही कालच पान दिलेले.
हा,
जेव्हा मी ते उपटले नाही कांदा तेव्हा अर्धी मुळी तर तिथंच राहिली आणि अर्धीच दिसते तुम्हाला.
हम्म.
म्हणजे असं जर पीक यायला लागलं काय होईल सर?
शे- शेतकरी सुधरण ना.
हा, शंभर टक्के शेतकरी सुधरेल ना.
शेतकरी चा- चांगला. हा शं हो.
म्हणजे आज काय झालं की ह्या भागामध्ये जास्त पाणी पण नसतं, कधी कधी दुष्काळ असतो, बरोबर आहे.
हा,
आणि जेव्हा पाणी असतं तेव्हा जर आपण त्याचा पुरेपूर वापर केला तर शेतकरी आज काय होईल, मालामाल होईल.
मालामाल होईल. हा
म्हणजे असं तंत्रज्ञान तुमच्या हाती लागलेले. आज तुमचा टोमॅटो जर पाहिला सर तर कच्चा टोमॅटो खाल्ला आपण, ते सरांनी पण खाल्ला मागे, खाल्ला की नाही सर?
हा,
तर कशी टेस्ट होती त्याची?
चांगली.
चांगली होती, गोड होती.
हम्म.
हिरवा टोमॅटो सर जर गोड लागतोय तर मार्केटमध्ये आज काय होईल, मागणी नाही येणार तर जास्त येणार आहे.
मा मागणी येणार ना जास्त.
तर आता एकंदरीत कांद्या कांद्याविषयी काय अनुभव आहे तुमचा? इतर कांदा बघता तुम्ही, आपला कांदा बघता, एवढा हिरवागार कांदा आहे, नजर लागेल या कांद्याला, तुम्ही काय लावलंय का तिकडं?
हा, नाही
पोंगा बघा ना सर त्याचा.
हा,
याच्या अगोदर पण कांदा केलेला ना त्यांनी.
बर, काय अनुभव मागचा?
गेल्या वर्षी कांदा होता, इतका पोसला नाही, अशी अशी पात नव्हती, शेवटपर्यंत नाही झाली.
म्हणजे उभी होती अशी, आज एवढं ऊन पडत हे द- खाली पडायला पाहिजे किंवा याला कीड पाहिजे, पण दिसते सर कुठं कीड?
हा हा
कुठंच कीड नाहीये. लव आलेली याच्यावर, हे पूर्ण बघा नाही.
तरी बी पूर्ण समजा आपण फवारणी ही नाही केली
हा,
हा हा
समजा,
शेड्यूल म्हणजे जे
आपलं जे टमाट्याचं
हे नुसतं एवढं आपण
म्हणजे टोमॅटोचा जो बेसोडोस
चालता चालता आपलं
हा
उरलाय
उरेल सुरेल आहे.
उरला,
तुम्ही इकडे टाकून दिला तो,
हा उरला म्हणून फेकलं,
हा
बाकी वेगळं काहीच केलेलं नाही,
काहीच नाही.
काहीच नाही,
एक टोपलं होतं उरलेलं तेवढं फेकलं.
एक टोपलं फक्त.
हां,
एक टोप.
आणि
आता किती अं, वाफा किती असेल
दोन आहेत तिकडे आणि इकडे,
हा
ह्याला एक टोपलं टाकलेलं आणि तिकडल्या ह्याला एक टोपलं टाकलं.
त्याला? एक टोपलं टाकलेलं, म्हणजे एकच टोपलं R N P H is equal
हा
R N P हे
to K वापरलं आणि सॉईल चार्जर किती सोडलं त्याला?
हे समजा ठिबक नाही टमाट्याचा.
हे टोमॅटो सोबतच.
जे पडेल त्याच्यात
म्हणजे टोमॅटोला जे जातंय तेच यांना पण जाते,
हा हा ह्यांना जा.
येस, हां,
फक्त तिथे लाईन पद्धतीने सॉइल चार्जर पडतंय, इथं वाफ्यात पडतंय
हा
वापर
वाफ्यात पडतं फक्त.
असं.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत जर पाहायला गेलं तर अं, तुम्ही कोणतंही पीक करा, त्याच्यामध्ये काय हमखास यश आहे आणि क्वालिटी चांगली आहे.
येस
आज आज तुम्ही सांगत होते की बरेच केमिकल प्लॉटवाले किंवा तुमचे मित्रमंडळी प्लॉटमध्ये येतात टोमॅटोमध्ये आणि आतापासूनच मागणी करताय,
क्वालिटी
मागणी नाही.
आणखीन त्याचा तोडा झाला नाही. मग असा कांदा जर तुम्ही पिकवला, कांदा जर फोडला सर डायरेक्ट खोबऱ्यासारखा लागेल गोड तुम्हाला.
हा
आज याची बघा ना, याची ग्रीनरी सांगते की याची काय क्वालिटी आहे.
क्वालिटी
बरोबर आहे. एकंदरीत काय सांगाल कांदा उत्पादक शेतकऱ्यांना?
तर हे एस टी वैदिक वापरा होते.
एस टी वैदिक वापरलं पाहिजे, कारण कसं आहे आज ती गरज आहे.
हा
आणि आपला जो जिल्हा आहे आता कसं आहे, अं, जसं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये एखादी गोष्ट येते तर ती बीडमध्ये किंवा मराठवाड्यामध्ये इकडं विदर्भामध्ये जायला वेळ लागतो.
वेळ
दहा वर्ष लागतात सर,
वेळ
हा
कमीत कमी ती
दहा वर्ष.
पाच दहा.
गोष्ट इकडे यायला पाच वर्ष लागतात आणि ती परत खाली विदर्भाला जायला दहा वर्ष लागतात.
दहा
बरोबर आहे ना?
बरोबर.
म्हणजे अशा कंडिशनमध्ये जर आपल्याला चांगली श्वासोच्छ्वास शेती जर करायची असेल तर तर आपल्याला एस टी वैदिक शिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
बरोबर आहे ना? म्हणजे मला तुमची एक गोष्ट खूप आवडली सर, की तुम्ही स्वतः टोमॅटो करू शकत नव्हते कारण तुमच्याकडे पाणी नव्हतं आणि तुम्ही बी एस सी ॲग्री झालेले शेतकरी, असं नाही की तुम्ही अडाणी आहे.
नाही, पाणी नव्हतं.
तर तुम्ही तुमच्याकडे पाणी नव्हतं, तुमच्याकडे म- म्हणजे तसं व्यवस्था नव्हती, म्हणून तुमच्या मित्राला तुम्ही टोमॅटो लागवड करायला सांगितली पार्टनरशिपमध्ये आणि एस टी वैदिक वापरलं, ही किती मोठी गोष्ट आहे.
हो,
हा
म्हणजे आता ही साधी गोष्ट नाही आहे आणि शेतकरी स्वतः कधीच कोणाला पण डोक्यावर नाही घेत, हे सगळ्यांना माहिती आहे.
माहित
नाही, बरोबर.
कारण की आज शेतकऱ्याला सगळे अनुभव आलेले आणि तरी पण तुम्ही एस सी टी वैदिक अं, एवढ्या चांगल्या प्रकारे वापरलं, म्हणजे तुमची जी जिद्द आहे वापरण्याची ती चांगली आहे खरंच.
सर जिद्द म्हणजे गाव त्यांचं रांजणी,
रांजण.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तिथून आपलं पाच किलोमीटर आपलं शॉप राहिला बीडला.
बीडला
बीड ते आपल्या शॉपचं अंतर तीस किलोमीटर.
तीस किलोमीटर.
हो,
बीड ते आपलं शॉप ते राहिला बीडला आहेत, गाव आपल्या शेजारी आहे त्यांचं.
<laughs> बर बर बर
आणि बीडपासून हा प्लॉट तीस किलोमीटर आहे.
तीस
तीस किलोमीटर.
तीस किलोमीटर
मग त्यांना औषध घेऊन यायचं असेल तर गडी
हा,
ते तिकडे गडी यावं लागतं.
हा
हो,
आपल्याकडे
आणि तिथून इथे यायचं.
आपण ज्या मार्गे आलोत का आता
पुन्हा इकडे
हा,
त्या मार्गे इकडे येतो.
त्या मार्गे यायचं.
आणि तो रस्ता पाहिला कसा आहे तो,
हा,
हा
आणि पुन्हा मग रिटर्न मग बीडला येतो संध्याकाळी.
आणि तरी तुम्ही
नंतर पुन्हा बीडला जातो
म्हणजे एवढं स्ट्रगल असताना, एवढं दूर असताना, आता या येताना आता आपण सात आठ किलोमीटर आलो, सगळा कच्चा रस्ता आहे,
कच्चा रस्ता,
अच्छा
मग नदीतून आलो परत.
नदीत.
हा
म्हणजे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सगळं काही करून एवढं सोन्यासारखं पीक पिकवलं.
आणि आम्ही हायवेला राहणार माणसं, आम्हाला कच्चा रस्त्याचा आमचा हवीला घर आहे
कच्चा
बरोबर आहे ना? हायवेला आता
त्यांचं.
हायवेलाच आहे.
एवढा मोठा सोलापूर हायवे गेलेला आहे इथून, तर एवढं चांगलं हायवेला असून तुम्ही एवढ्या मध्ये येत आहे आणि सोनं पिकवत आहे, तर खरंच तुम्हाला पण मानलं पाहिजे. तुमचे बी आभार की तुम्ही नवीन प्रयोग करून बघताय. तर खूप चांगला अनुभव आहे सर. तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करतं?
ह्यांचंच.
नाथ सर. सर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर
नाथ.
न- नमस्कार, माझं नाव नाथ उगल मुगले.
सांगा.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सदुसष्ट त्रेपन्न तेहतीस. आपलं शॉप आहे गडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथे आहे.